जयसिंगपूरच्या हायकर्स तर्फे तमदलगे डोंगरावर 5 वर्ष वृक्षारोपण, रोटरी क्लब गुडमॉर्निग ग्रुपचा सहभाग. गेली 5 वर्ष तमदलगे येथील डोंगरावर जयसिंगपुरातील काही तरुण सामाजिक कार्यकर्ते जातात. त्यांनी तेथे मंदिर तर बांधलंच आहे, शिवाय वृक्षारोपणालाही प्रारंभ केला. आजही वृक्ष डोलदार झाले आहेत. वृक्षारोपणाची आवड असेल तर निसर्गप्रेम जवळ येतं. असंच निसर्गप्रेम जयसिंगपुरातील सामाजिक कार्यकर्त्यांच्यात जडलं. या पाठीमागचं गमक आहे. या मंडळींना हा डोंगर चढण्याची आवड आहे. या छंदातून त्यांनी गेल्या 5 वर्षांपासून वृक्षारोपणाचा विडा उचलला. जयसिंगपूर हायकर्स ग्रुप, रोटरी क्लब, गुडमॉर्निंग ग्रुपचे सदस्य मिलिंद भिडे, शेखर कुलकर्णी, सुरेश पाटील, रवी हरळीकर, संजीव पोद्दार, दिनेश खाडे, प्रकाश पाटील, सचिन जाधव, बाळासो शेट्टी ही मंडळी 1998 पासून सतत या डोंगरावर जातात. कधी रविवारी, शुक्रवारी, गुरुवारी डोंगर चढतात. त्यांनी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून एक बोअर या ठिकाणी मारला आहे. या बोअरला 60 फुटावर पाणी आहे. त्यामुळे मारुती मंदिर शेजारी वृक्ष टुमदार झाली आहेत. या बोअरला उन्हाळ्यातही पाणी असतं. बऱ्याचदा तमदलगेकरांना पिण्याच्या पाण्याची भटकंती करावी लागते, पण या डोंगरावर 60 फुटावर पाणी असल्यानं वृक्ष डोलदार झाली आहेत. सामाजिक कार्यकर्त्यांचा हा उपक्रम वनप्रेमींनी प्रोत्साहनासाठी पुढे घ्यायला हवा. 30 ते 32 तरुण एकत्र येतात आणि सामाजिक कार्य करतात. रोटरी क्लब शिरोळ आणि जयसिंगपूरच्या सहाय्यानं मारुती मंदिराचं बांधकाम झालं आहे. इथला मारुती नवसाला पावतो अशी श्रद्धा आहे. मारुती देवाची मूर्ती तलावात विसर्जित झाली होती. ती इथल्या तरुणांनी ग्रामपंचायतची परवानगी घेऊन मंदिरात प्रतिष्ठापना केली आहे. हनुमान जयंतीला नैवेद्यही दिला जातो. पर्यावरणाचा ध्यास घेतलेल्या या ग्रुपनं 1998 पासूनच येथे झाडं लावल्यानं येथे एक आदर्श निर्माण झाला आहे. MAHANKARYA NEWSसाठी तमदलगेहून मोहन जमादार.